कॉम्रेड डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती देगलूरमध्ये मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. देगलूर नगर परिषद देगलूर व तसेच सकल मातंग समाज बांधव यांच्या पुढाकाराने ही जयंती साजरी करण्यात आली. यावेळेस कार्यक्रमाचे अध्यक्ष देगलूर बिलोली विधानसभेचे आमदार आमदार जितेश भाऊ अंतापूरकर, तसेच देगलूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी कांबळे मॅडम, शंकरांना कंतेवार, मोगलाजींना शिरशटवार, महेश पाटील, अनिल पाटील खानापूरकर, देगलूर पोलीस स्टेशनचे PI Maruti Munde, doctor Munde साहेब, डॉक्टर इंगोले साहेब, धोंडीबा मिस्त्री, शंकरराव भाटापूरकर, चंद्रकांत घाटे, प्रशांत दसरवाड, तुकाराम सूर्यवंशी, ॲडव्होकेट NG Suryavanshi, Ishwar Talware, Kailas Yesge, Raja Kamble, Manohar Degaonkar, sarpanch Sheshrao Ghate व या ठिकाणी हजारोच्या संख्येने कार्यकर्ते डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.